Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आता सोमवती अमावस्या आलेली आहे, म्हणजेच दीपपूजन त्या दिवशी आपल्याला करायचं आहे. सोमवारी 17 जुलै ह्या दिवशी अमावस्या आहे, तेव्हा आपण हे असे कणकेचे गोड दिवे बनवायचे आहेत आणि त्यांची पूजा करायची आहेत. चला तर मग बघूया आपण हे दिवे कसे बनवायचे आहेत ते. सोमवारी 17 जुलै आहे, त्या दिवशी आषाढ अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या असे सुद्धा त्याला म्हणतात. तर त्या दिवशी आपण गव्हाचे म्हणजेच कणकेचे दिवे लावतात, त्याचं खूप महत्त्व आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कणकेचे दिवे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता दिवे बनवण्यासाठी सर्वप्रथम मी 1/4 कप गूळ घेतला आहे आणि 1/4 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आपण चांगलं मिक्स करून घेऊया. एका बाउलमध्ये आपण 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पूनला थोडं कमी बेकिंग सोडा घालायचा आहे आणि 1 टीस्पून आपण साजूक तूप घालायचं आहे. 1 टीस्पून घातलं आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. पीठ आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे गूळ पाणी जे आहे मिक्स करून ठेवलेलं तर ते घालूया आणि ह्यातनी घट्ट पीठ असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, आपण हे घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. आता 30 मिनिटं आपण हे बाजूला झाकून ठेवूया. पीठ आता चांगलं मुरलेलं आहे आणि आता ह्याचे आपण एकसारखे 11 गोळे बनवूया. आपण हे असे 11 दिवे बनवून घेतलेले आहे. एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याला वाटीचा आकार देऊन ह्याला थोडंसं इथे पिंच करायचं आहे. अशा प्रकारे आपण हे 11 दिवे बनवून घेतले आहे. आता ह्याला स्टीम देऊया. स्टीम देण्यासाठी मी हे मोदक पात्र घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे आणि ह्या जाळीवरती आपण हे सगळे दिवे अरेंज करायचे आहेत. आपण आता हे दिवे त्याच्यामध्ये अरेंज केलेले आहे. वरती आपण झाकण लावूया आणि 15 मिनिटं आपण ह्याला स्टीम द्यायचा आहे. 15 मिनिटं झालेली आहेत आणि आता हे थंड होऊ देत. दिवे थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2-2 वाती घालायच्या आहे आणि तेल किंवा तूप घालून आपण हे सगळे दिवे तयार करायचे आहे आणि अशा प्रकारे आपण पूजेची पूर्ण तयारी करायची आहे. आता आपण हे दिवे लावूया. अशा प्रकारे आपण हे सर्व दिवे लावायचे आहेत आणि त्यांना हळद, कुंकू, पुष्प अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवाजवळ आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे, आरोग्य लाभू दे, अशी प्रार्थना आपण करायची आहे.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.